या ठिकाणी मौत का कुवा अशा पद्धतीने या रस्त्याचं वर्णन करू शकता, कारण या गेल्या 2 वर्षामध्ये 5 लोकांचा इथं काय झालेला ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे.
आणि सगळ्या आमच्या बाया माणसं लहान लहान लेकरं शाळेचे बिलकुल.
तर सर, आपण या ठिकाणी या रस्त्यावर नेहमी म्हणजे असं तुम्ही शाळेमध्ये लाभेश इंग्लिश स्कूलच्या शाळा आहे, तर विद्यार्थ्यांना नागरिकांना कशा पद्धतीने त्रास होतोय आपण?
तर सर्व मुलं, लहान लहान मुलं मुली सायकलनी आणि ऑटो रिक्षानी जातात शाळेला लातूरला. तर इथून एवढी समस्या गंभीर आहे ना, इथं कधी कोण पडेल या काय होऊ शकतं इथं काही सांगता येत नाही. एवढं खराब रस्त्याची अवस्था आहे. पूर्ण इथला खड्डा असो या पुढला फाटकच्या पलीकडे असो, इथं फाटक पडल्यानंतर ट्रॅफिक जाम होती, नंतर एवढी परेशानी होती. पूर्ण चिखलचं साम्राज्य, खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे. काही सांगता येत नाही. लहान मुलं, लेडीज असतात, गाडीवर जातात येतात. ते काय 2-3 आसपास गावं आहेत, तिथं तर टीचर आहेत, लेडीज आहेत, गाडीवर येतात जातात. तर काही सांगू शकत नाही कधी पडतील कधी काय होईल.
तर अशा पद्धतीने अमोल शिरसाट सर आहेत, यांनी या विद्यार्थ्यांची इथल्या म्हणजे नागरिकांची कशा पद्धतीने गैरसोय होत आहे आणि ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहे. तर आपण तर या ठिकाणी अनेक ग्रामस्थ चिडलेले आहेत. फक्त आमदाराच्या गावाकडे घराकडे जायचे रस्तेच गुळगुळीत चकचकीत असतात आणि सर्वसामान्याची कशी का होणार काय का होणार म्हणजे मेरा नंबर कब आएगा म्हणल्यासारखं म्हणजे इथं ऍक्सिडेंट होण्याची वाट बघायची आणि आपल्या परिवारातील व्यक्ती दगावण्याची किंवा म्हणजे ऍक्सिडेंट होण्याची भीती प्रत्येक नागरिकाला इथं सतावत आहे.